मुंबईतील झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या SRA प्रकल्पांमध्ये होत असलेल्या प्रचंड विलंबाबाबत मुंबई उच्च न्यायालयाने अलीकडेच तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान न्यायालयाने SRA प्रशासनाला थेट सवाल करत विचारले की एखाद्या प्रकल्पासाठी विकासकाची निवड करताना त्याची आर्थिक क्षमता तपासली जाते का? न्यायालयाचा हा प्रश्न केवळ एका विशिष्ट प्रकरणापुरता मर्यादित नसून मुंबईतील हजारो झोपडपट्टी वासियांच्या भवितव्याशी थेट जोडलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईतील विविध भागांमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प रखडलेले आहेत. अनेक ठिकाणी विकासक प्रकल्पाची घोषणा करून झोपड्या पाडतात, मात्र आर्थिक अडचणी, नियोजनाचा अभाव किंवा निधीची कमतरता यामुळे काम अर्धवट अवस्थेतच थांबते. परिणामी पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांना वर्षानुवर्षे भाड्याच्या घरात किंवा तात्पुरत्या निवाऱ्यात राहावे लागते. या गंभीर परिस्थितीची दखल घेत उच्च न्यायालयाने SRAच्या प्रशासकीय कार्यपद्धतीवर बोट ठेवले आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दात नमूद केले की एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक आवश्यक असते. अशा परिस्थितीत विकासकाकडे पुरेसा निधी आहे की नाही, तो बँकांकडून कर्ज घेण्यास पात्र आहे का, याची सखोल पडताळणी होणे अत्यावश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात प्रशासन या बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसत आहे. प्रकल्प अर्धवट सोडून विकासक पळ काढतात, तरीही त्यांच्यावर ठोस कारवाई होत नाही, यावरही न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. SRA प्रकल्पांमध्ये होणाऱ्या विलंबामागे विकासक आणि सोसायट्यांमधील वाद, निधीची कमतरता तसेच कागदपत्रांमधील त्रुटी ही कारणे वारंवार पुढे येतात. मात्र न्यायालयाने ठाम भूमिका घेत सांगितले की जर एखादा विकासक आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर त्याला प्रकल्प देण्याचाच प्रश्न उद्भवत नाही. केवळ कागदावर आकर्षक योजना दाखवून प्रकल्प वर्षानुवर्षे रखडवणाऱ्या विकासकांमुळे सर्वांसाठी घर हे स्वप्न अजूनही अपूर्णच आहे. उच्च न्यायालयाच्या या कठोर भूमिकेमुळे आता SRA प्रशासनाला आपल्या नियमावलीत बदल करावे लागण्याची शक्यता आहे. भविष्यात विकासकांकडून मोठ्या प्रमाणात बँक गॅरंटी घेणे, प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ठोस कालमर्यादा निश्चित करणे आणि ती पाळली नाही तर दंडात्मक कारवाई करणे, तसेच प्रकल्प अर्धवट सोडणाऱ्या विकासकांना ब्लॅकलिस्ट करण्यासारखे कडक निर्णय घेण्याची गरज व्यक्त होत आहे. एकूणच उच्च न्यायालयाने उपस्थित केलेले हे प्रश्न प्रशासन आणि विकासकांमधील सैल आणि निष्काळजी व्यवस्थेवर मारलेला जोरदार प्रहार मानले जात आहेत. वेळेत विकासकांची आर्थिक क्षमता तपासली गेली आणि नियमांची काटेकोर अंमलबजावणी झाली तर भविष्यात हजारो कुटुंबांना बेघर होण्यापासून वाचवता येऊ शकते. आता केवळ नोटिसा पाठवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे.